मला काय.
अ, कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच तुम्ही मला म्हणालात की मला भीती वाटली आणि मी म्हटलं की तुम्ही आणि भीती हे एकत्र चालूच शकत नाही असं तुमचं आयुष्य राहिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये ज्यावेळी तुम्ही Shivsena सोडलेली होती तो काळ, म्हणजे मला असं वाटतं की तो काळ एक होता आणि मधल्या काळामध्ये जेव्हा तुम्ही जेलमधून जाऊन आलात किंवा त्यानंतर ही जी तुम्ही मुसंडी मारलीत, तुम्हाला तरी वाटलं होतं हे असं होईल?
हो. आणि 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 त्याच्या अगोदरचे आहेत ना, बेळगाव कारवार
अगदी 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 अगदी
नंतर अमरावतीचं वरुड आहे, त्याच्यानंतर पंधरा दिवस मला काढून टाकलं होतं, नागपूरच्या सस्पेंड केलं होतं एका विशिष्ट शब्दांवरून.
अगदी
त्यावेळेला हिंदू मुसलमान दंगा झाला होता वरुडला त्याच्यावर. आणि त्याच्यानंतरच मग हिंदुत्वावर पहिली निवडणूक जी आहे हे रमेश प्रभूंनी शिवसेनेतर्फे लढवली.
बरोबर.
त्याच्यानंतरच असो तो एक भाग वेगळा झाला. पण त्याच्यानंतर ते झालं. मग शिवसेनेतून येताना आत्तासारखं नव्हतं, कोणी पण आपलं जा, फक्त आतमध्ये जाऊ शकत होतो, बाहेर कोणी येऊच शकत नव्हतं. ते म्हणजे उडी मारायची वरून, वाचला तो वाचला, नाहीतर गेला.
खरंय खरंय.
तर ती ते दिवस फार वेगळे होते.
पण
परंतु काम करायला पण शिवसेनेमध्ये ते मी आजही म्हणतो ते फार एक मराठी माणसांसाठी लढणं. आणि फक्त बाळासाहेबांनी सांगितलं बस संपला, it's not to question why but do and die, खतम. एक मंतरलेले दिवस होते. एनिवे पुढे
हम्म,
मग घरावर हल्ला झाला माझ्या, विरोधी पक्षनेता म्हणून,
खरं.
Congress चा विरोधी पक्षनेता म्हणून ए टेन बंगल्यावर हल्ला झाला. त्या हल्ल्यातून कसा तरी वाचलो.
पण श-
पुढे मग ते सगळ्या याच्यातून शेवटी जे आहे Congress च फुटली. त्याच्यामुळे पुन्हा एकदा जे आहे दोन नंबरला पण आम्ही आलो, मग उपमुख्यमंत्री झालो. पर पुढे कारण नसताना परत तेलगी, ज्या तेलगीला मीच पकडलं, ज्याला मीच मोका लावला, जे सगळं मीच खोदून काढलं, माझ्यावरच उलटलं. आणि शेवटी जे आहे मी मला तर राजीनामा तर द्यावा लागलाच, परंतु ती केस सी बी आयकडे गेली. त्यावेळेला म्हणजे इथे माझं सरकार, आमचं सरकार होतं आणि तिकडे होतं BJP चं सरकार, वाजपेयी साहेबांचं, सी बी आयचं. पण आम्ही ती केस नेली तिकडे, त्यांची कारणं वेगळी आहेत. म्हटले जाऊ दे सी बी आयला बघू. सी बी आयने आम्हाला मलाही बोलवलं सगळ्यांना दोन दिवस. आणि तुम्हाला सांगतो की एवढे ढीगभर पुरावे त्यांनी आणले त्या तेलगीच्या, पण भुजबळ हे नाव एकाही ठिकाणी नाही तिथे.
चार्जशीटमध्ये एकाही ठिकाणी नाव नाही. किंबहुना ज्या आर एस शर्मांना पकडलं होतं आणि एक वर्ष मोकामध्ये ठेवलं होतं, सुप्रीम कोर्टाने विचारलं वकिलांना, यांचा दोष काय तो सांगा. अहो हे म्हणजे काय डिपार्टमेंटल इन्क्वायरीची केस नाही याची, तुम्ही याला आतमध्ये कसं काय ठेवलं? तर त्यावेळचं जे आहे ना ते एकमेकाचं वातावरण पोलिसा पोलिसांचं जे आहे ना त्यामुळे ते ते झालं, संपलं. पण परत आलो, असं आलो गेलो आलो गेलो तर चालतंच. आता काय करायचं आता? आता सुद्धा झालं होतं, गेलो होतो, परत आलो.
<laughs>
दोन वर्ष तुम्ही म्हणता तसं जेलमध्ये गेलो, पण पवार साहेबांनी परत शिवाजी पार्कला उभं करून शपथ घेतली.
जेलमध्ये होता.
काय करायचं? हा ठीक आहे,
तुम्ही जे म्हणतात की हा साप,
जीवन है संग्राम बंदे ले हिम्मत से काम, असं आम्ही म्हणतो. हिमतीनं पुढे जायचं, न्याय मिळतो.
पण म्हणजे म्हणजे भुजबळांचं बळ वाढतंय म्हणून भुजबळांना खाली करणं आणि भुजबळांनी तेवढ्याच जोमानं वर येणं,
<laughs> नाही असंच काय म्हणतात नाही, असंच काय म्हणायचं नाही, परंतु राजकारणामध्ये हे चालतं अपडाऊन, कधी कोण डाऊन कधी कोण पुढे येतो, काही सांगतात. एक मात्र खरं आहे की जसं तो चेंडू असतो आणि तो जिथनं जोरात up to
bounce back.
Bounce back एकदम जास्त वरती होतो, तसंच आमचं आहे. तुम्ही मला धरून आपटलं की मी आणखी येतो.
मग हे कोणाला तुम्ही नेमका हा संदेश देताय की मला धरून आपटाल तितका मी बाउन्स बॅक करेन?
अहो खूप म्हणजे ना दुश्मन खूप आहेत ना, सुरू झालं परत काय काय दुश्मनांचं.